खंडोजी नेवसे आणि लक्ष्मीबाई यांची कन्या. मी लहान असताना म्हणजे 9 वर्षाची तेव्हा माझं लग्न ज्योतिराव फुले यांच्याशी झालं. तेव्हा माझे पूर्ण नाव सावित्री ज्योतिबा फुले. एरवी बोललेही नसते, पण माझ्या विचारांचे तुम्ही घोटून घोटून क्रीम केलंय. चक्क माझी देवी बनवून मला फोटोमध्ये फ्रेम केलंय. जमेल तेव्हा जमेल तसे माझ्या सोयीनुसार कौतुक करता. खरे दुःख याचे की तुम्ही मला गृहीत धरता, याचा राग मी तुमच्यासमोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ व्हावा, सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्या ज्या माझ्या वारसा सांगतात त्याच बेमान झाल्यात. असं होईल मला काय माहिती, मला काय पुढचे दिसले होते का? एका वेगळ्या जगासाठी मी शिनाशाप दगडाबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचे तर ते रात्रंदिवस घासले होते. आज मी कसले घाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. ही काही उपकाराची भाषा नाही, ही काही उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजारू समाजसेवेसारखा हा बेनबाजा अगर ताशा नाही, हा बेनबाजा अगर ताशा नाही. मी विसरून गेले होते की आम्ही कोणकोणते विष पचवले आहे. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवचले आहे. म्हणूनच तुमच्या बहिऱ्या कानी हे गाऱ्हाणे घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय मावळ्यांनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकलात सवरलात, पण नको जेवढे शहाणे झालात. विकृत मुक्तीच्या प्रत्येक जरी कहाण्या झाल्यात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबवतात, माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबवतात. या सगळ्या संतापापुढे आज मी भीडभाड बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. बाईपणाचे दुःख काय असते हे तुमच्यापेक्षा जास्त मी भोगले. आशात पाहून सांगा, मी सावित्रीच्या शब्दाला लागले. टकलारू आणि भक्कम स्त्रीमुक्तीची नशा तुम्हाला आज चढली आहे. कपडे बदलले की पुरोगामी होता येते ही फॅशन तुम्हीच पाडली आहे. शिकली सवरलेली माझी लेक संस्कृतीच्या नावाखाली नाकाने कांदे सोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मान नको पान नको, आमचे उपकारे फेडू नका. अरे मान नको पान नको, आमचे उपकारे फेडू नका. कीर्तन बिर्तन काय नको, जोडायचे म्हणून भाषण झोडू नका. वाघिणीचे दूध पिऊन मांजरीसारखा गोंडा गोळीत आहात. धर्म संस्कृतीच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहात. म्हणूनच तुमच्या डोळ्यात हे अंजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. तुम्हाला आज काही सुद्धा सोसायचे नाही, चाळा बिळा काढत बसायचे नाही. काढणारे काढीत आहेत. तुम्ही फक्त पुरोगामित्वाचा खरा वसा घ्यायला पाहिजे. एखादा दुसरा यशवंत शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे. शाळा कॉलेजचे पिक्चर हायब्रिड सारखे डोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मनमानी आणि स्वैराचाराला पुरोगामित्वाची लेबल लावणे यासारखी दुसरी सोपी युक्ती नाही. फक्त नवरे बदलणे आणि घटस्फोट घेणे ही काही स्त्रीमुक्ती नाही, ही काही स्त्रीमुक्ती नाही. माझी खरी लेक तीच जी सत्यापुढे झुकत नाही. सावित्री आणि ज्योतिबांपुढेही आंधळेपणाने माथा टेकत नाही. माझी खरी लेक तीच जी आम्हाला सुद्धा नव्याने तपासून स्वतःची भाषा बोलते. आमचाही वसा तपासून सुलाखून पेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून धुजावा बघावा लागला. अरे आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून धुजावा बघावा लागला. माझा लावण्यासाठी सरकारी GR निघावा लागला. आपल्या सोयीचे नसले की विचारांकडेही कानडोळा होतो. समाजासाठी काय करायचे म्हटलं की पोटात केकचा गोळा येतो. ज्योतिबांशिवाय सावित्री अन्न सावित्रीशिवाय ज्योतिबा, ज्योतिबांशिवाय सावित्री अन्न सावित्रीशिवाय ज्योतिबा. समजून घेता येणार नाही विचारांची ही ज्योती. एकटी एकटी नेता येणार नाही, सुना न लागावे म्हणूनच तर लेकींनो तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आणि बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.